नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता या दिवशी जाहीर होणार आहे. तर शेतकऱ्यांना दोन हजार रुपये कधी मिळतील आणि दुसरा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि महत्त्वाचे असे अपडेट की लेक लाडकी योजनेचा फॉर्म आहे, जो अर्ज आहे तो चालू झालेला आहे. तर तो अर्ज कसा भरायचा, अर्जमध्ये काय काय माहिती भरायची, संपूर्ण माहितीबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर राज्यातील शिंदे सरकारने जे काही केंद्र सरकारची पी एम किसान योजना आहे त्या योजनेवर धर्तीवर समजा नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. तर या योजनेत सुद्धा शेतकऱ्यांना पी एम किसानसाठी जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांनासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर पी एम किसान प्रमाणेच वार्षिक सहा हजार रुपये सुद्धा या योजनेसाठी दिले जातात. तर या योजनेचा पहिला हप्ता आहे तो शेतकऱ्यांना जमा झालेला आहे. तर पहिला हप्ता येऊन बरेच दिवस झाले, त्यानंतर शेतकऱ्यांना शंका आहे की दुसरा हप्ता कधी येणार. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आता दुसरा हप्ता केव्हा वितरित होणार हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याकडून उपस्थित केला जात आहे. तर दरम्यान शासनाच्या माध्यमातून या योजनेचा दुसरा हप्त्याबाबत महत्त्वाचे असे अपडेट समोर आले आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाने पी एम किसान योजनेच्या पंधराव्या हप्त्याच्या लाभार्थ्यांची माहिती मागवली. तर पी एम किसानचा जो काही पंधरा हप्ता आपल्याला मिळाला होता तर त्याची काही माहिती आहे ती शे सरकारने मागवलेली आहे. तर ही माहिती राज्य शासनाला प्राप्त होणार आहे. तर राज्य शासनाकडे ही माहिती आल्यानंतर मग त्याची छाननी होईल आणि छाननी पूर्ण झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर महाआयटीच्या माध्यमातून दुसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर विशेष बाब म्हणजे नऊ वर्षाच्या आधी समजा जे काही नवीन वर्ष येणार आहे त्याच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता वर्ग करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. म्हणजे डिसेंबरच्या महिन्याच्या अखेरपर्यंत या योजनेचा दुसरा हप्ता मिळण्याची दाट शक्यता येथे दिसत आहे. तर संस्थेच्या माध्यमातून हे सुद्धा एक समोर आले आहे. तर मात्र या योजनेचा हप्ता जवळपास त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. कारण असं की केंद्र सरकारने पी एम किसानच्या पंधराव्या हप्त्या बँक हप्त्यासाठी जे काही बँक खात्यासोबत आधार संलग्न झाले नसलेल्या शेतकऱ्यांना दिलेला नाही आहे. तर चौदा हप्ता पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना मिळाला, पण पंधरा हप्ता आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांना देण्यात आले नसल्यामुळे चौऱ्याऐंशी लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे.
यामुळे नमो शेतकरी हप्ता देखील राज्यातील चौऱ्याऐंशी लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनाच मिळेल असे चित्र आहे. म्हणजेच राज्यातील जवळपास त्र्याण्णव हजार शेतकरीसुद्धा या हप्त्यापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारे माहिती आलेली आहे की डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर लेक लाडकी योजनेचे अर्ज सुरू झालेले आहे. तर अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, संपूर्ण माहितीबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारामध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.